ओम शांती. 9 जानेवारी 1983. या मुरलीचं नाव आहे व्यर्थ ला सोडून समर्थ संकल्प चालवा. आज बापदादा डबल विदेशी मुलांच्या एक एक विशेषताबद्दल रुहान करायला आले आहेत. एक एक जागेची आपली आपली विशेषता आहे. कुठे विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे तर कुठे संख्या कमी आहे, पण अमूल्य रत्न, विशेष रत्न थोडे असल्यावरही आपली भूमिका चांगली करत आहेत. अशा मुलांना पाहून बापदादांनाही आनंद होतो. विदेशामध्ये चारही दिशांना बाबांना प्रत्यक्ष करण्याची योजना आखत आहेत. सेवेची लगन चांगली आहे. आपण स्वतः किती भटकलो याचा अनुभव असल्यामुळे दुसऱ्यांचीही दया येते. सगळ्यांमध्ये एकच उमंग आहे, जायचं आहे आणि दुसऱ्यांनाही घेऊन जायचं आहे. या दृढ संकल्पामुळे सगळी मुलं दूर असतानाही जवळ असल्याचा अनुभव करतात. म्हणून नेहमी स्वतःला बापदादांच्या वरसा घेण्याचे अधिकारी आत्मा समजून चालतात. कधीच व्यर्थ संकल्प येऊ देऊ नका. बापदादा मुलांवर प्रेम करतात आणि मुलं बापदादांवर प्रेम करतात. देह आजारी असला तरी त्याचा प्रभाव मनावर होऊ देऊ नका. नेहमी आनंदाने नाचत राहा, मग शरीरही ठीक होऊन जाईल. खुशी आहे दुवा आणि व्यायाम आहे औषधी. बापदादा म्हणतात, झोपण्यापूर्वी योग करा, मग झोप चांगली येईल. योगमध्ये बापदादांच्या गुणांचे गीत गा. आनंदित असले की दुःख विसराल. जास्त विचार करू नका. कोणतीही गोष्ट आली की लगेच स्पष्ट करत चला. जे एकटे राहतात ते जास्त विचार करतात. विचारच करत राहिले तर वेळ वाया जातो. खुशी गायब होते. याचा असर शरीरावरही पडतो. विचारच करायचा आहे तर ज्ञानरत्नांचा विचार करा. बाबांची आठवण करताना मन लागत नसेल तर हा विचार करा, याद करणे माझा स्वधर्म आहे. मुलाचा धर्म असतो बाबांची आठवण करणे. मी योगी नाही बनणार तर कोण बनेल? मीच कल्पकल्पचा सहयोगी आहे. या शेवटच्या जन्मात बाबांनी मला आपलं बनविलं. कमाल आहे या शरीराची की या जुन्या शरीराद्वारा जन्मोजन्मीचा वारसा घेतला. वाह माझे शरीर जे बाबांना भेटवण्याच्या निमित्त बनले. माया येते पण पाठ शिकवायला येते, म्हणून घाबरू नका. कधी सहनशीलतेचा पाठ शिकवते तर कधी एकरस स्थितीमध्ये राहण्याचा पाठ शिकवते, तर कधी शांत स्वरूप राहण्याचा पाठ शिकविते. मायाला मदतगार समजा, मग भीती वाटणार नाही. बापदादा म्हणतात, डबल विदेशींची विशेषता आहे, उडताना खूप वेगाने उडतात आणि एखाद्या छोट्या माशीलाही घाबरतात. हे सगळे बदलण्यासाठी सहनशक्ती पाहिजे. जागा बदलून आणि व्यक्ती बदलून काही होणार नाही. स्वतः बदलले पाहिजे. सहनशीलतेचा अवतार बना. हंस बगुले असले तरी शुभभावनाचा प्रयत्न करायला पाहिजे. जबरदस्ती संबंध तोडल्यामुळे मन नेहमी नेहमी तिथेच जाते. कर्माची गुह्य गती ज्ञानस्वरूप बनून ओळखा. कर्मबंधन युक्तीने खतम करा.
कोणाशी ईर्ष्या उत्पन्न होत असेल तर असा विचार करा, निमित्त बनणाऱ्या टीचरलाही निमित्त कोणी बनविले? याचे उत्तर, बाबा आले की माया पळून जाईल. त्या व्यक्तीमध्ये जी विशेषता असेल ती स्वतःमध्ये धारण करा. कधीच अपसेट होऊ नका. ज्याने काही म्हटले त्यालाच त्याचं कारण विचारा, स्पष्ट करून घ्या. लक्षात ठेवा, ब्राह्मण आत्म्यांद्वारेच हिसाब किताब इथेच संपवायचे आहेत. धर्मराजपुरीची शिक्षा वाचवण्यासाठी इथेच कुठेतरी ब्राह्मण आत्मा निमित्त बनते. वरसा नेहमीसाठी पाहिजे तर स्थिती पण नेहमीसाठीच पाहिजे. बापदादा वरदान देतात. नेहमी शब्द लक्षात ठेवा, नेहमी खुश राहू, नेहमी उडती कलेमध्ये राहू, नेहमी सर्व खजान्याने संपन्न राहू. असा वरदान घेणाऱ्या आत्मा स्वतः सहजयोगी बनतात. बापदादा खुश आहेत की पूर्ण जगात असा कोणी बाप नाही की ज्याचा प्रत्येक मुलगा श्रेष्ठ आहे. ओम शांती.